शिंदखेडा सामाजिक वनीकरण विभागाअंतर्गत शिंदखेडा ते होळ या रस्त्यावर व इतर ठिकाणी बेकायदेशीररित्या रस्ता दुतर्फा झाडे बेमोसमी लागवड केली आहे. तसेच या बेमोसमी झाडे रस्ता दुतर्फा लागवडीत वनक्षेत्रपाल वनपाल यांनी लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचं दिसून येत आहे. शिंदखेडा सामाजिक वनीकरण विभागाचा भोंगळ कारभार सुरू असून या वनविभागात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचं दिसून येत आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात भीषण दुष्काळाची परिस्थिती आहे. पिण्याच्या पाण्याची टंचाई असतानाही या वनाधिकाऱ्यांना माहिती असूनही घाईघाईत झाडे लागवड केलीच कशी, ती पण चौकशी करण्यात यावी. ही रोपे कोणत्या नर्सरीतून आणली आहेत? वाहतूक व लागवड खर्च हा विभागीय वनाधिकाऱ्यांनी मंजूर केलाच कसा, ती पण तात्काळ चौकशी करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार तंवर व कृष्णा निकम यांनी विभागीय वनाधिकारी सामाजिक वनीकरण विभाग धुळे यांच्याकडे पुराव्यानिशी तक्रार दाखल करून मागणी केली आहे.
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता नंदकुमार तंवर. आज या शिंदखेडा सामाजिक वनीकरण विभागाने या ठिकाणी आत्ताच झाडं लावलेली आहेत आठ दिवसापूर्वी. आता हा झाडं लावण्याचा कोणता सीझन आहे तेच मला समजत नाही. जर एकदम लहान लहान रोपं या ठिकाणी लावलेली आहेत आणि शिंदखेडा तालुका हा दुष्काळग्रस्त असताना अशा परिस्थितीमध्ये वनक्षेत्रपाल आणि वनपाल यांनी रस्ता दुतर्फा झाडं लावलीच कशी, ती संपूर्ण चौकशी आम्ही उपविभागीय वन अधिकारी धुळे यांच्याकडे तक्रार करणार आहोत आणि ही चौकशी करायला लावणार आहोत. आता दुतर्फा झाडांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे किंवा नाही, किंवा इतके आठ दिवसामध्येच कसं काही झाडं लावली गेली ती पण आम्ही चौकशी करायला लावणार आहोत.